Naad Khula रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पोह्यापासून नवीन पदार्थ. त्यासाठी मी पोहे लागणार आहे आणि मी चॉपर घेतले. चॉपरमध्ये कांदा, लसूण, मिरची. हे बघा, मी कॉर्न घेतले. कॉर्न थोडंसं शिजवून घेतले. आता मी हे कॉर्न, कांदा हे सगळं आपल्या चॉपरमध्ये मी एकत्र करणार आहे. हे बघा, मी अशा प्रकारे चॉप करून घेतले. आता आपण याला पोह्यामध्ये ॲड करणार आहोत. हे पहा, मी पोह्यात ॲड केले. आता चवीपुरतं मीठ घेणार आहे. थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे. हे बघा, मी लाल तिखट घेतलं आहे थोडंसं. लहान मुलांना बनवत आहे म्हणून थोडंसं घेतले. ब्रेड क्रम्स ॲड करत आहे. आता मी याच्यात ओरेगानो ॲड करणार आहे. आणि चिली फ्लेक्स ॲड करणार. थोडंसं ॲड करते मी, कारण लाल तिखट आपण घातलं. आणि ब्लॅक पेपर. अशा प्रकारे याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. असं वर पकडणार असं आणि ह्याला असं एक प्र एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. मुलांच्या टिफिनसाठी स्नॅक्स म्हणून आपण हे देऊ शकतो त्यांना, हलकं फुलकं. मी असे गोळे केलेत आणि याच्यामध्ये मी हे चीज घालणार आहे. हे बघा, याला चीज घालून याला आपण गोल करून घ्यायचं आहे. याचे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. हे बघा, आता मी हे मी हे घेतले आपलं कॉर्नफ्लॉवर. याला मी थोडंसं याच्यामध्ये, याच्यामुळे काय होणार, क्रिस्पी होणार आपलं. ब्रेड क्रम्समध्ये याला मी हे बघा, याला मी असे दोन वेळा आपल्याला हे करून घ्यायचं आहे. डबा घेऊन जा. हे बघा, आता मी याला तेलात सोडणार आहे. हे बघा, मी बटाट्याचा वापर नाही केला आहे. पोह्यापासून चीज बॉल तयार आहे आपले. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मी कट करून दाखवत आहे तुम्हाला, एकदम क्रिस्पी. हे बघा, हे बघा किती छान दिसत आहे. खायलाही टेस्टी झाला आहे. तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटते तुम्हाला पोह्याची चीज बॉल.